Audio Jungle.
बार्शीत मनुस्मृती दहन दिन व स्त्री मुक्ती दिन उत्साहात साजरा. नमस्कार, तेजस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रायगडाच्या पायथ्याशी महाडभूमीमध्ये या देशातील जातीव्यवस्था, वर्णव्यवस्था व गुलामगिरीची मानसिकता असणारे विषारी विचार मांडणारा ग्रंथ जाळला. त्याच दिवसाचे औचित्य साधून आज आंबेडकरी समाज बार्शीच्या वतीने मनुस्मृती दहन व स्त्री मुक्ती दिनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी डॉक्टर मैत्री संजय लंकेश्वर, आयेशा हन्नुरे मॅडम, रेखा सरवदे, स्नेहल लंकेश्वर, सुवर्णा शिवपुरे या सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, राजकीय क्षेत्रात कार्य करणाऱ्या महिलांचा भारताचे संविधान, शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर UF Janrao, Tanaji Bokephode, Anand Kashid, Dinesh Nale, add. Santosh Kasbe, doctor Prakash Lankeshwar, Pramila Zombade आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अयाज पठाण, दिलीप सरवदे, कुमार कांबळे, सचिन सोनवणे, महेदिमिया लांडगे, अर्जुन कांबळे, विनायक कांबळे, संभाजी कदम सर आदींनी परिश्रम घेतले. यावेळी पत्रकार, कार्यक्रमास आर्थिक सहकार्य करणाऱ्यांचे, उपस्थित मान्यवरांचे आभार व सूत्रसंचालन अजित कांबळे यांनी मानले.